नमस्कार माझ्या शेतकरी मित्र बांधवांनो, Kisan Knowledgeable या आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आशा करतो तुम्ही सर्वजण चांगलेच असाल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास आणि इम्पॉर्टंट होणार आहे, खास करून माझ्या शेतकरी बळीराजासाठी. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण माझ्या बळीराजा शेतकऱ्याच्या मनातील दुःख आणि व्यथा सरकारच्या पुढे मांडण्याचं काम आजच्या व्हिडिओमधून करण्याचा प्रयत्न मी करणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. शेतकऱ्यांच्या डोक्यावर वाढलेला कर्जाचा डोंगर त्याने ऐश केली म्हणून झालेला नाहीये. घाम गाळून सुद्धा त्याच्या घामाची किंमत मिळत नाहीये म्हणून झालाय सरकार. वैराश्यासारखा वागतोय निसर्ग आणि धोरणांच्या खिंडीत गाठतंय सरकार. शेतीचा खर्च हनुमानाच्या शेपटीसारखा वाढत चाललाय आणि शेतीमाल फुकट भावात जातोय, अशी परिस्थिती माझ्या बळीराजासमोर झाली निर्माण. त्यामुळे जुगारापेक्षा जास्त अनिश्चित झाली शेती करणे, म्हणून करतोय सरकार बळीराजा माझा आत्महत्या. तरी पुन्हा त्याच दमानं डाव मांडतोय की त्या आशेवर की या वर्षी तरी चांगला भाव मिळेल. त्याला त्याची जिद्द म्हणावी की मजबुरी, वेडेपणा, तुम्हीच सांगा सरकार. शेतीप्रधान देशात शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली मरतोय आणि उद्योगपतींची लाखो कोटींची कर्ज माफ करतायत असं विरोधक म्हणतात. शेतकऱ्याची कर्ज देताना कृषी मंत्री म्हणतायत सरकार भिकारी आहे. निवडणुकीच्या तोंडावर बहिणींचे लाड केले जातात, उद्योगपतींचे लाड होतात, पण सत्तेत बसवणारा मायबाप माझा शेतकरी बळीराजा कधी लाडका होणार, हाच आजचा सवाल आहे. तर मित्रांनो, असे नवीन नवीन व्हिडिओमधून माझ्या शेतकरी बळीराजाची व्यथा सरकारपुढे मांडण्याचं काम मी करत राहणारच आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बळीराजांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. आज आपण इथंच थांबू मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.